डोळखांब येथे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची जयंती मोठ्या जल्लोषात साजरी. शहापूर तालुक्यातील डोळखांब येथे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या 220व्या जयंतीनिमित्त डोळखांब येथे त्यांच्या प्रतिमेचे पूजन माननीय लकीभाऊ जाधव, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद राष्ट्रीय युवा अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच विभागातील सर्व तरुण, ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामध्ये स्वागत गीत घेऊन कार्यक्रमाला सुरुवात झाली. नंतर प्रमुख अतिथींचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर उपस्थित पाहुण्याचे भाषणे झाली. कार्यक्रमांमध्ये डोळखांब ते उमरई येथे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या समाधी स्थळापर्यंत बाईक रॅलीचे नियोजन करण्यात आले होते. नंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी विष्णू ठोंबरे सर, शहापूर तालुका अध्यक्ष यांचे मोलाचे सहकारी लाभले. प्रदीप दुटे, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, रवींद्र मराडे, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद महाराष्ट्र राज्य कोकण विभाग उपाध्यक्ष, देविदास जुगरे, ठाणे जिल्हा अध्यक्ष, योगेश गांगड, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष, अशोक इरणक, भाजप कार्यकर्ते व सर्व आदिवासी बंधू भगिनी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी योगेश शेणे, ठाणे जिल्हा प्रतिनिधीची रिपोर्ट.
ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील उमराई गावामध्ये आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या या पवित्र स्थळी, त्यांना जिथं दफन केलेली जागा आहे, त्या पवित्र स्थळी आज आपण सगळे त्यांच्या जन्मदिवसाच्या दिवशी त्यांना अभिवादन करायला आलेलो आहे. 8 नोव्हेंबर 1808 साली आद्य राघोजी भांगरे यांचा जन्म देवगाव येथे झाला. त्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध, सावकारशाहीच्या विरुद्ध बंड पुकारलं आणि इंग्रजांना पळो की सळो करून सोडलं. सावकारशाहीला नस्तानाबूत करण्याचं काम केलं. सावकारशाहीच्या विरुद्ध लढा उभा केला आणि इंग्रजांनी कपट नीतीने आपल्याच काही फितुरांच्या साथीदाराने त्यांना पकडून दिलं आणि त्यांना ठाणे कारागृहात घेऊन गेले. आणि तेथे सह्याद्रीचा हा ढाण्या वाघ पुन्हा तुरुंगातून बाहेर येऊ नये त्यामुळे त्यांना त्या फासावरती लटकवलं. परंतु त्यांचा तो फासावरचा जो साखळदंड आहे, तो फाशीचा दोर आहे, तो तिथं तुटला गेला. ती निसर्गाची शक्ती त्यांच्यासोबत होती. त्या निसर्गाच्या शक्तीने त्यांना एक जीवदान देण्याची, समाजासाठी लढण्याची पुन्हा एक उमेद दिली होती. तिथं इंग्रजांनी त्यांना सोडून द्यायला पाहिजे होते आणि त्यांची फाशी सजा तिथं माफ झाली होती, कारण फाशी एकदा दिल्यावरती पुन्हा देता येत नाही हे आदरणीय हिरणक साहेबांनी सांगितलं. परंतु यांनी कपट नीतीने त्यांना मारून टाकलं आणि फासावरती लटकवलं. आणि जेव्हा त्यांच्या काही साथीदारांना कळलं, त्यांनी रात्री तो त्यांचा मृतदेह इथं आणला, इथं त्यांनी समाधी बांधली आणि या निसर्गात विलीन करून, या मातीमध्ये त्यांना विलीन करून आज आपल्याला सगळ्यांना त्यांनी एक प्रेरणा दिली. त्यांच्या क्रांतीच्या बंडाची प्रेरणा आजही आपण जिवंत ठेवतोय. आज आपण डोळखांबपासून तर इथपर्यंत समाजाला जागृत करण्यासाठी एक शोभायात्रा काढली. त्या शोभायात्रेच्या माध्यमातून त्यांना इथं आपण एक अभिवादन करायला आलेलो आहे. त्याचसोबत आद्यकार राघोजी भांगरेंचे सहकारी आद्यकार राया टाकर यांचा इतिहास.